नमस्कार मित्रांनो, तुम्हाला कधी विचार आलाय का, तुमच्या हातातली कंपस नीडल नेहमी नॉर्थ साऊथ दिशेलाच का स्थिर होते? आणि भव्य इलेक्ट्रिक मोटर इतक्या प्रचंड यंत्रांना हालचाल कशी देतो? तसेच अत्याधुनिक एम आर I machine मानवी शरीराच्या आतले सूक्ष्मचित्र कसे दाखवते? आणि तर मॅगलेव्ह ट्रेन रुळांवर न चालता हवेत कशी तरंगते? चला तर मग आज हे सर्व रहस्य एकत्र उलगडूया. आणि आज या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या एम पी एस सी प्रोफेसरच्या क्लासरूममध्ये पाहूया. तसेच Magnetism मागचं पूर्ण सायन्स सोप्या भाषेत, डायग्राम आणि कॉन्सेप्ट क्लॅरिटीसोबत आणि एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यूने समजून घेणार आहोत. तर मग अभ्यासासाठी आणि यशासाठी तयार आहात ना? आत्तापर्यंत पाहिलेल्या सगळ्या गोष्टी तुम्हाला वेगवेगळ्या वाटत असल्या तरी त्यामागे काम करणारी अदृश्य शक्ती एकच आहे आणि ती म्हणजे चुंबकत्व, अर्थात Magnetism. आणि याच मॅग्नेटिझमपासून आपण आपल्या विषयाची सुरुवात करूया. तर Magnetism ही एक नॅचरल फिजिकल फिनॉमिनन आहे. ही अशी शक्ती आहे जी काही विशिष्ट पदार्थांशी, म्हणजेच मॅग्नेटिक मटेरियल्सची आणि इलेक्ट्रिक करंटशी संबंधित असते. जेव्हा तुम्ही एखादा मॅग्नेट लोखंडाजवळ आणता, तेव्हा कधी अट्रॅक्शन होते तर कधी रिपल्शन. ही ओढ ढकल घडवून आणणारी शक्ती म्हणजेच Magnetism. म्हणजेच चुंबकत्व म्हणजे विशिष्ट पदार्थांमधील आकर्षण आणि प्रतिकर्षणासाठी जबाबदार असलेले बल किंवा गुणधर्म होय. आता तुम्हाला प्रश्न येणार, ही Magnetism माणसाला कधी आणि कशी सापडली? तर आजपासून सुमारे आठशे ते सहाशे बी सी दरम्यान ग्रीस येथे एशिया मायनरमधील मॅग्नेशिया या ठिकाणी लोकांना एक नॅचरल स्टोन सापडला. या दगडाचं वैशिष्ट्य असं होतं की तो आयर्नला आपोआप आकर्षित करत होता. या दगडाला नाव दिलं गेलं मॅग्नेटाईट. पुढे काळानुसार मॅग्नेटाईट या शब्दाचं रूपांतर होऊन तो फक्त मॅग्नेट म्हणून ओळखला जाऊ लागला. यावरून तुम्हाला समजले असेल की मॅग्नेटिझमचं इन्व्हेन्शन नाही तर त्याची डिस्कव्हरी झाली होती. आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा असा की जर Magnetism ही नॅचरल फिनॉमिनन आहे, तर मग कोणते पदार्थ मॅग्नेटकडे आकर्षित होतात आणि कोणते नाही? तर मॅग्नेटकडे आकर्षित होणारे तीन पदार्थ आहेत आणि ते म्हणजे आयर्न, निकेल आणि कोबाल्ट. म्हणून त्यांना मॅग्नेटिक मटेरियल्स म्हणतात. आता तुम्ही म्हणणार, सर, मॅग्नेट म्हणजे नक्की काय? तर चुंबक हा एक असा पदार्थ आहे जो मॅग्नेटिक पदार्थांना आकर्षित करतो आणि Magnetic Field निर्माण करतो. तसेच मॅग्नेट हा आयर्न ओर आहे. म्हणून हे समजून घ्यायला हवं की आयर्न हा पदार्थ नैसर्गिकरित्या कोणत्या वेगवेगळ्या ओर्समध्ये आढळतो आणि ते आहेत मॅग्नेटाईट, ज्याचे सूत्र आहे F E three O four, नंतर हेमेटाईट, सिडेराईट आणि लिमोनाईट. यामध्ये मॅग्नेटाईट हे एकमेव मॅग्नेटिक ओर आहे. त्यानंतर तुम्हाला माहीत असेल, मॅग्नेटमध्ये वेगवेगळे शेप्स येतात, पण त्यापैकी Bar Magnet हे एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यूने महत्वाचं आहे. म्हणून आपण बार मॅग्नेटचे महत्वाचे गुणधर्म समजून घेऊया.
सर्वप्रथम, सर्व मॅग्नेटला दोन पोल्स असतात, ते म्हणजे नॉर्थ आणि साऊथ. दुसरी प्रॉपर्टी आहे, सारखे पोल्स रिपेल होतात, म्हणजे नॉर्थ नॉर्थ किंवा साऊथ साऊथ हे एकमेकांना जवळ न येता दूर ढकलतात. या क्रियेला आपण मॅग्नेटिक रिपल्शन म्हणतो. याच्या उलट unlike poles attract each other, म्हणजेच नॉर्थ पोल आणि साऊथ पोल एकमेकांकडे ओढले जातात. ही ओढ म्हणजेच मॅग्नेटिक अट्रॅक्शन. तुम्हाला आता आणखी एक महत्त्वाचा गुणधर्म सांगतो. जर एखादा मॅग्नेट मोकळ्या अवस्थेत म्हणजेच फ्रीली सस्पेंडेड ठेवला, तर तो नेहमी नॉर्थ साऊथ दिशेलाच स्थिर होतो. यावरून आपल्याला पृथ्वीच्या मॅग्नेटिक फील्डचा प्रभाव समजतो. म्हणून कंपस नीडल नेहमी नॉर्थ साऊथ दिशेलाच स्थिर दिसतो. आणि शेवटी मॅग्नेटचा एक अतिशय महत्त्वाचा गुणधर्म, जर आपण मॅग्नेटचे कितीही तुकडे केले तरी प्रत्येक तुकडा स्वतंत्र मॅग्नेट बनतो आणि त्या प्रत्येक तुकड्याकडे दोन्ही पोल्स म्हणजे नॉर्थ आणि साऊथ असतात. म्हणजेच सिंगल पोल मॅग्नेट कधीही अस्तित्वात नसतो. आता तुम्ही मॅग्नेटचा एक अतिशय महत्त्वाचा भाग समजून घेणार आहात, ते म्हणजे चुंबकीय क्षेत्र अर्थात Magnetic Field. तर मॅग्नेटच्या आजूबाजूचा असा भाग जिथे त्याचा मॅग्नेटिक इफेक्ट अनुभवता येतो, त्या भागाला Magnetic Field म्हणतात. हा Magnetic Field आपल्याला थेट दिसत नाही, पण त्याचं अस्तित्व तुम्ही मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्सच्या मदतीने बघू शकता. यावरून तुम्हाला विचार येणार, हे मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स नेमके कसे असतात? हे लाईन्स म्हणजे क्लोज्ड आणि कंटिन्युअस कर्व्ज असतात. मॅग्नेटच्या बाहेरील भागात या रेषा नॉर्थ पोलपासून सुरू होऊन साऊथ पोलकडे संपतात. या रेषांवर एखाद्या बिंदूवर काढलेली टँजंट त्या ठिकाणच्या मॅग्नेटिक फील्डची डायरेक्शन दाखवते. एक अतिशय महत्त्वाचा नियम लक्षात ठेवा, दोन मॅग्नेटिक लाईन्स कधीच इंटरसेक्ट होत नाही. जर त्या इंटरसेक्ट झाल्या तर त्या बिंदूवर मॅग्नेटिक फील्डची डायरेक्शन एकाच वेळी दोन वेगळी असावी लागेल, जे शक्य नाही. आता या रेषांच्या घनतेकडे लक्ष द्या. जिथे मॅग्नेटिक लाईन्स जास्त क्राउडेड असतात तिथे Magnetic Field स्ट्रॉंग असतो आणि जिथे या रेषा एकमेकांपासून दूर असतात तिथे Magnetic Field वीक असतो. म्हणजेच पॅरलल आणि इक्वली स्पेस्ड लाईन्स म्हणजे युनिफॉर्म फील्ड, तसेच नॉन पॅरलल आणि अनइव्हनली स्पेस्ड लाईन्स म्हणजे नॉन युनिफॉर्म फील्ड. हे लक्षात ठेवलं तर Magnetic Field संबंधीचे डायग्राम आणि क्वेश्चन्स सहज सॉल्व्ह करता येतात. आता आपण एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा पाहूया, तो म्हणजे इलेक्ट्रिसिटी आणि Magnetism यांचा संबंध. तुम्ही आतापर्यंत मॅग्नेटबद्दल पाहिलात, पण इथे एक क्रांतिकारी शोध हॅन्स क्रिश्चन ऑरेस्टेड या शास्त्रज्ञाने राबवला की इलेक्ट्रिक करंट सुद्धा Magnetic Field निर्माण करू शकतो.
त्याच्या प्रयोगात असं दिसून आलं की जेव्हा एखाद्या वायरमधून इलेक्ट्रिक करंट पास होतो, तेव्हा त्या वायरच्या आजूबाजूला Magnetic Field तयार होते. यावरून ऑरेस्टेडने सिद्ध केलं की इलेक्ट्रिसिटी आणि Magnetism हे स्वतंत्र नाहीत, तर परस्पर संबंधित फिनॉमिना आहेत. आता तुम्ही विचार करणार, हा Magnetic Field कोणत्या दिशेने असतो हे कसे ओळखायचं? यासाठी आपल्याकडे एक सोपा आणि महत्त्वाचा नियम आहे, राईट हँड थंब रूल, ज्याला Maxwell's right hand thumb rule असंही म्हणतात. हा नियम असा आहे, जर आपण एखादा स्ट्रेट करंट कॅरिंग कंडक्टर आपल्या राईट हँडमध्ये धरला आणि थंब जर करंटच्या डायरेक्शनकडे दाखवत असेल, तर उरलेली कर्ल्ड फिंगर्स कंडक्टरच्या आजूबाजूच्या मॅग्नेटिक फील्डची डायरेक्शन दाखवतात. म्हणजेच थंब दाखवते direction of current, curled fingers दाखवते डायरेक्शन ऑफ Magnetic Field. हा रूल वापरून तुम्ही करंट कॅरिंग वायरभोवती तयार होणाऱ्या मॅग्नेटिक फील्डची डायरेक्शन सहज ठरवू शकता. हा रूल पुढे सर्क्युलर लूप आणि सोलेनॉइडच्या Magnetic Field समजून घेण्यासाठी फार उपयोगी ठरतो.
यानंतर तुम्ही पाहणार आहात करंटमुळे Magnetic Field कशी तयार होते. सर्वप्रथम सर्क्युलर करंट लूपचा विचार करूया. जेव्हा इलेक्ट्रिक करंट एखाद्या सर्क्युलर लूपमधून प्रवाहित होतो, तेव्हा त्या लूपच्या प्रत्येक बिंदूभोवती Magnetic Field तयार होते. ही Magnetic Field कॉन्सेंट्रिक सर्कल्सच्या स्वरूपात दिसून येते. या फील्डची स्ट्रेंथ काही गोष्टींवर अवलंबून असते. जसा करंट वाढतो, तसतशी मॅग्नेटिक फील्डची स्ट्रेंथ वाढते. तसेच जर लूपला अधिक टर्न्स असतील, तर प्रत्येक टर्नमुळे तयार होणारी Magnetic Field एकमेकात ॲड होते आणि एकूण Magnetic Field आणखी स्ट्रॉंग बनते. आता याच सर्क्युलर लूप्सचे अनेक टर्न्स एकत्र गुंडाळले आणि ते सिलेंड्रिकल शेपमध्ये मांडले, तर तयार होणाऱ्या रचनेला आपण सोलेनॉइड म्हणतो. सोलेनॉइड म्हणजे अनेक टर्न्स असलेली सिलेंड्रिकल आकाराची कॉईल. सोलेनॉइडमधून करंट पास झाला की त्याच्या आजूबाजूला तयार होणारी Magnetic Field खूपशी Bar Magnet च्या मॅग्नेटिक फील्डसारखीच असते. म्हणून सोलेनॉइडला तुम्ही टेम्पररी मॅग्नेटसारखं वागणूक देताना पाहू शकता. आता सोलेनॉइडमधील Magnetic Field किती स्ट्रॉंग असेल हे काही महत्त्वाच्या घटकांवर अवलंबून असतं. पहिला घटक म्हणजे number of turns of the coil. जितके जास्त टर्न्स, तितकी Magnetic Field जास्त स्ट्रॉंग. दुसरा घटक म्हणजे amount of current flowing. Current जास्त असेल तर Magnetic Field सुद्धा जास्त स्ट्रॉंग असेल. आणि तिसरा घटक म्हणजे लेंथ ऑफ एअर गॅप किंवा कोर. एअर गॅप कमी असेल किंवा योग्य कोर वापरला असेल तर मॅग्नेटिक फील्डची स्ट्रेंथ वाढते. जर रॉड हार्ड स्टीलची असेल आणि त्यावर स्ट्रॉंग Magnetic Field लावला, तर परमनंट मॅग्नेट तयार करता येतो. परमनंट मॅग्नेट साधारणपणे carbon steel, chromium steel, cobalt, tungsten steel आणि काही स्पेशल अलॉयजपासून बनवले जातात. इंडस्ट्रीमध्ये प्रामुख्याने दोन अलॉयज वापरले जातात.
पहिलं नायपर मॅग, जे iron plus nickel plus aluminium plus titanium पासून बनलेले असते आणि ॲल्निको हे aluminium plus nickel plus cobalt पासून बनलेले असते. या अलॉयसपासून बनवलेले परमनंट मॅग्नेट्स वापरले जातात microphones, loudspeakers, electric clocks, ammeters, voltmeters, speedometers अशा उपकरणांमध्ये. म्हणजेच हे प्रिन्सिपल्स पुढे इलेक्ट्रोमॅग्नेट आणि इलेक्ट्रिक मोटर समजून घेण्यासाठी फार महत्वाचे आहेत. आता तुम्ही सोलेनॉइडचा एक अतिशय महत्त्वाचा उपयोग पाहणार आहात, तो म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेट. जेव्हा एखादा सोलेनॉइड आपण सॉफ्ट आयर्न कोरच्या भोवती गुंडाळतो आणि त्या सोलेनॉइडमधून इलेक्ट्रिक करंट पास करतो, तेव्हा तयार होणाऱ्या चुंबकाला आपण इलेक्ट्रोमॅग्नेट म्हणतो. या इलेक्ट्रोमॅग्नेटचे काही खास गुणधर्म आहेत. सर्वप्रथम हा एक टेम्पररी मॅग्नेट असतो, म्हणजे करंट बंद केला की त्याचा Magnetism लगेच नाहीसा होतो. दुसरा महत्त्वाचा गुणधर्म म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटची पोलॅरिटी रिव्हर्स करता येते. फक्त करंटची डिरेक्शन बदलली की नॉर्थ आणि साऊथ पोल्स एकमेकांशी अदलाबदल करतात. आणि तिसरा अतिशय महत्त्वाचा गुणधर्म म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटची स्ट्रेंथ आपण कंट्रोल करू शकतो. हीच गोष्ट परमनंट मॅग्नेटमध्ये शक्य नसते. आता तुम्हाला प्रश्न येणार की इलेक्ट्रोमॅग्नेट किती स्ट्रॉंग असेल आणि हे कशावर अवलंबून असतं? तर पहिलं, नंबर ऑफ टर्न्स. जितके जास्त टर्न्स तितका इलेक्ट्रोमॅग्नेट अधिक स्ट्रॉंग. दुसरं म्हणजे करंट स्ट्रेंथ. करंट जास्त असेल तर Magnetic Field सुद्धा जास्त स्ट्रॉंग तयार होते. आणि तिसरं म्हणजे length of air gap. Air gap जितका कमी तितका इलेक्ट्रोमॅग्नेट अधिक प्रभावी. म्हणजेच टर्न्स वाढवा, करंट वाढवा, एअर गॅप कमी ठेवा, म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेट अधिक स्ट्रॉंग होतो. हे आहे Bar Magnet, सोलेनॉइड आणि इलेक्ट्रोमॅग्नेटमधील डिफरन्सेस. यानंतर तुम्ही Magnetism मधला एक अत्यंत निर्णायक आणि प्रॅक्टिकल कन्सेप्ट बघणार आहात, तो म्हणजे force on a current carrying conductor. जेव्हा एखादा करंट कॅरिंग कंडक्टर एखाद्या मॅग्नेटिक फील्डमध्ये ठेवला जातो, तेव्हा त्या कंडक्टरवर एक फोर्स कार्य करते. हा फोर्स कंडक्टरला हालचाल करायला भाग पाडतो. हा फोर्स कोणत्या दिशेने असेल हे दोन गोष्टींवर अवलंबून असतं. पहिली करंटची डिरेक्शन आणि दुसरी म्हणजे मॅग्नेटिक फील्डची डिरेक्शन. ही डिरेक्शन अचूकपणे ठरवण्यासाठी आपण वापरतो फ्लेमिंग्स लेफ्ट हँड रूल. हा नियम असा आहे. तुमच्या लेफ्ट हँडची फोर फिंगर, मिडल फिंगर आणि थंब हे तिन्ही एकमेकांना परपेंडिक्युलर ठेवा. म्हणजे फोर फिंगर मॅग्नेटिक फील्डची डिरेक्शन दाखवतो, म्हणजे मिडल फिंगर करंटची डिरेक्शन दाखवतो आणि थंब कंडक्टरच्या मोशन किंवा फोर्सची डिरेक्शन दाखवतो. म्हणजेच फील्ड, करंट आणि मोशन ही तीनही एकमेकांशी जोडलेली आहेत.
हा नियम समजला की आपण आता एका महत्वाच्या उपकरणाकडे जाऊ शकतो, इलेक्ट्रिक मोटर. आता तुम्ही विचार करणार, सर, इलेक्ट्रिक मोटर म्हणजे काय? तर इलेक्ट्रिक मोटर म्हणजेच इलेक्ट्रिक करंट वापरून मोशन निर्माण करणारे उपकरण म्हणजे इलेक्ट्रिक मोटर. तुम्हाला आणखी एक प्रश्न येणार, सर, इलेक्ट्रिक मोटर कोणत्या प्रिन्सिपलवर काम करतो? तो याच प्रिन्सिपलवर काम करतो, force on a current carrying conductor placed in a magnetic field. आता इलेक्ट्रिक मोटरची बेसिक रचना पाहूया. सर्वप्रथम आर्मेचर कॉईल. ही इन्सुलेटेड कॉपर वायरची कॉईल असते, जी आयर्न कोरवर वूंड केलेली असते. दुसरा घटक म्हणजे स्ट्रॉंग मॅग्नेट. हा मॅग्नेट आर्मेचर कॉईलच्या दोन्ही बाजूंना Magnetic Field निर्माण करतो. तिसरं, स्प्लिट रिंग कॉम्युटेटर. हा करंटची डायरेक्शन वेळोवेळी रिव्हर्स करतो, जेणेकरून मोटर सतत फिरत राहतो. चौथं, ब्रशेस. हे कॉम्युटेटरशी संपर्क ठेवतात. आणि शेवटी बॅटरी, जी आर्मेचर कॉईलला इलेक्ट्रिक करंट पुरवते. जेव्हा करंट आर्मेचर कॉईलमधून जातो आणि कॉईल मॅग्नेटिक फील्डमध्ये असते, तेव्हा फ्लेमिंग्स लेफ्ट हँड रूलप्रमाणे कॉईलवर फोर्स लागतो आणि मोटर फिरायला सुरुवात करतो. आज आपल्या दैनंदिन जीवनात इलेक्ट्रिक मोटरचे असंख्य उपयोग आहेत. घरगुती उपकरणांमध्ये फॅन्स, मिक्सर्स, वॉशिंग मशीन्स, तसेच आधुनिक तंत्रज्ञानामध्ये इलेक्ट्रिक व्हेकल्स, क्रेन्स आणि इलेक्ट्रिक ट्रेन्समध्ये. म्हणजेच आपल्या आजूबाजूची यांत्रिक हालचाल बऱ्याच ठिकाणी Magnetism आणि इलेक्ट्रिसिटी यांच्या एकत्रित परिणामामुळे होत असते. आता तुम्ही मॅग्नेटिझममधला एक अत्यंत निर्णायक आणि प्रॅक्टिकल कन्सेप्ट बघणार आहात, तो म्हणजे विद्युत चुंबकीय प्रवर्तन, अर्थात इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. हा शोध फॅराडे यांनी लावला. फॅराडे यांनी दाखवून दिलं की जर एखाद्या कंडक्टरच्या आजूबाजूचा Magnetic Field बदलत असेल किंवा कंडक्टर स्वतः मॅग्नेटिक फील्डमध्ये हालचाल करत असेल, तर त्या कंडक्टरमध्ये इलेक्ट्रिक करंट इंड्यूस होतो. म्हणजेच changing magnetic field induces electric current in a conductor. ही प्रक्रिया म्हणजेच इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन.
आत्तापर्यंत तुम्ही पाहिलं की इलेक्ट्रिक मोटरमध्ये इलेक्ट्रिक एनर्जीचं मेकॅनिकल एनर्जीमध्ये रूपांतर होतं. आता याच्या अगदी उलट प्रक्रिया पाहूया, इलेक्ट्रिक जनरेटर. इलेक्ट्रिक जनरेटर म्हणजे काय? मेकॅनिकल ऊर्जेचे इलेक्ट्रिकल ऊर्जेत रूपांतर करणाऱ्या उपकरणाला विद्युत जनरेटर म्हणतात. इलेक्ट्रिक जनरेटर काम करतो इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन या प्रिन्सिपलवरच. जेव्हा जनरेटरमध्ये कॉईल फिरवली जाते, तेव्हा कॉईल भोवतीचा Magnetic Field सतत बदलतो आणि त्यामुळे कॉईलमध्ये इलेक्ट्रिक करंट जनरेट होतो. इलेक्ट्रिक जनरेटरचे दोन मुख्य प्रकार आहेत. पहिला ए सी जनरेटर. हा जनरेटर ऑल्टरनेटिंग करंट म्हणजेच ए सी तयार करतो. दुसरा डी सी जनरेटर. हा जनरेटर डायरेक्ट करंट म्हणजेच डी सी तयार करतो. म्हणजेच मोटर आणि जनरेटर हे एकमेकांच्या उलट प्रक्रिया आहेत, पण दोघांचाही पाया एकच आहे, Magnetism आणि इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन.
हेच प्रिन्सिपल पुढे आपल्या घरांपर्यंत वीज पोचवण्याचा आधारस्तंभ आहे. आता आपण Magnetism आणि इलेक्ट्रिसिटीचा एक अत्यंत प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन पाहूया, डोमेस्टिक इलेक्ट्रिक सर्किट. राज्य वीज मंडळाकडून आपल्या घरांमध्ये वीज पुरवली जाते आणि या पुरवठ्यासाठी मुख्यतः तीन प्रकारच्या वायर्स वापरल्या जातात. पहिली वायर असते लाईव्ह वायर, जिला फेज वायर असंही म्हणतात आणि ती सहसा रेड कलरची असते. दुसरी वायर असते न्यूट्रल वायर, जी सामान्यतः ब्लॅक कलरची असते आणि तिसरी अतिशय महत्वाची वायर म्हणजे अर्थ वायर, जी ग्रीन कलरची असते. घरातील सर्व इलेक्ट्रिकल अप्लायन्सेस पॅरलल कनेक्शनमध्ये जोडलेले असतात. याचा फायदा असा की एका अप्लायन्समध्ये बिघाड झाला तरी इतर अप्लायन्सेसवर त्याचा परिणाम होत नाही आणि प्रत्येक अप्लायन्सला समान पोटेन्शियल डिफरन्स मिळतो. आता अर्थिंग म्हणजे काय ते समजून घेऊया. अर्थिंग ही एक सुरक्षा व्यवस्था आहे. अर्थ वायरचा मुख्य उद्देश म्हणजे इलेक्ट्रिक शॉक टाळणे. जर एखाद्या अप्लायन्समध्ये लीकेज करंट तयार झाला, तर अर्थिंग वायर त्या एक्सेस करंटला लो रेझिस्टन्स पाथ देऊन तो थेट जमिनीत वाहून नेते. यामुळे मानवी शरीरातून करंट जाण्याचा धोका टळतो आणि अपघात होण्यापासून संरक्षण मिळतं. म्हणजेच earthing is equal to safety first. ही संकल्पना समजून घेतली की घरगुती वीज वापर सुरक्षित कसा ठेवायचा हे स्पष्टपणे कळतं. आता आपण घरगुती वीज वापरातला एक अत्यंत महत्त्वाचा आणि धोकादायक मुद्दा पाहूया, ओव्हरलोडिंग. ओव्हरलोडिंग म्हणजे जेव्हा एखाद्या इलेक्ट्रिक सर्किटमधून त्याच्या सुरक्षित मर्यादेपेक्षा जास्त प्रमाणात करंट फ्लो होतो. असं सहसा तेव्हा घडतं जेव्हा एकाच सॉकेटला अनेक हाय पॉवर अप्लायन्सेस जोडली जातात. ओव्हरलोडिंगमुळे सर्किटचा रेझिस्टन्स प्रभावीपणे कमी होतो आणि त्यामुळे एक्सेस करंट वाहू लागतो. हा जास्त करंट तारांमध्ये प्रचंड हीटिंग निर्माण करतो. या हीटिंगमुळे इन्स्युलेशन वितळू शकते आणि त्यामुळे त्याच्यातून शॉर्ट सर्किट किंवा फायर हॅझार्ड्स निर्माण होण्याची शक्यता वाढते. म्हणूनच योग्य रेटिंगचे वायर वापरणे आणि सर्किटवर जास्त लोड न टाकणे हे सुरक्षितेसाठी अत्यंत आवश्यक आहे. आता या संपूर्ण अध्यायाचा शेवट Magnetism च्या महत्त्वाच्या ॲप्लिकेशन्सने करूया. सर्वप्रथम M R I, magnetic resonance imaging, ही एक ॲडव्हान्स्ड मेडिकल टेक्निक आहे ज्याच्या मदतीने मानवी शरीरातील ब्रेन, हार्ट आणि इतर व्हायटल ऑर्गन्सची स्पष्ट आणि तपशीलवार इमेजेस मिळतात. दुसरं महत्त्वाचं ॲप्लिकेशन म्हणजे मॅगलेव ट्रेन्स, म्हणजे मॅग्नेटिक लेव्हिटेशन ट्रेन्स. या ट्रेन्स रुळांवर न चालता मॅग्नेटिक रिपल्शनमुळे हवेत तरंगत पुढे सरकतात, ज्यामुळे फ्रिक्शन कमी होतो आणि स्पीड खूप जास्त मिळते.
तिसरा ॲप्लिकेशन म्हणजे कंपस. कंपसचा वापर नॅव्हिगेशनसाठी केला जातो. तो पृथ्वीच्या मॅग्नेटिक फील्डमुळे नेहमी नॉर्थ साऊथ डिरेक्शन दाखवतो. आणि शेवटी गॅल्व्हनोमीटर. हा एक सेन्सिटिव्ह इन्स्ट्रुमेंट आहे, जो सर्किटमध्ये करंट आहे की नाही आणि त्याची डिरेक्शन कोणती आहे हे डिटेक्ट करण्यासाठी वापरला जातो. म्हणजेच Magnetism हा फक्त टेक्स्टबुकमधला विषय नसून तो आपल्या आरोग्यापासून ते वाहतुकीपर्यंत आणि दैनंदिन सुरक्षिततेपर्यंत सर्वत्र उपयोगात येणारा विज्ञानाचा भाग आहे. तर आजच्या या लेक्चरमध्ये तुम्ही काय काय शिकलात ते सगळं एकदा पटकन रिवाईज करूया. सर्वप्रथम मॅग्नेटिक मटेरियल्स, मॅग्नेटचे गुणधर्म, Magnetic Field आणि त्याच्या रेषा, तसेच करंट आणि Magnetism चा संबंध समजून घेतला. यानंतर इलेक्ट्रोमॅग्नेट आणि इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन ही उपकरणं कशी कार्य करतात ते पाहिलं. शेवटी डोमेस्टिक इलेक्ट्रिक सर्किट, अर्थिंग आणि ओव्हरलोडिंगचे प्रत्यक्ष जीवनातील उपयोग यांचा अभ्यास केला. आता एक महत्त्वाची माहिती. या एमपीएससी प्रोफेसरच्या क्लासरूममधील सर्व नोट्स आणि पीडीएफ्स तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहेत. म्हणून अजून जॉईन नसेल केलं तर आत्ताच जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अशाच दर्जेदार एक्झॅम ओरिएंटेड लेक्चर्ससाठी एमपीएससी प्रोफेसरला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अभ्यास करत रहा, यश नक्की मिळेल. जय शिवराय.